महाराष्ट्रातील कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी अखेर मुख्यमंत्री साहेबांनी आनंदाची बातमी दिलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे आता सर्व शेतकऱ्यांना सांगून टाकले की येत्या आठ दिवसांमध्ये कसल्याही इथं परिस्थितीमध्ये कर्जमाफी आता करणार आहोत, परंतु सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही, फक्त याच शेतकऱ्यांची आता कर्जमाफी करण्यात येणार आहे असल्याची मोठी माहिती आता मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. सरकारने गेल्या महिन्यापासून इथं चौकशीच इथं सुरुवात केली होती. अखेर चौकशी आता या ठिकाणी संपलेली आहे. यामधून जवळपास वीस हजार शेतकरी आता कर्जमाफीच्या यादीमध्ये बाहेर पडले आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आपण सांगितलं नेमून या ठिकाणी शेतकऱ्यांची चौकशी करू आणि मग शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, तर तशा प्रकारे चौकशी शेतकऱ्यांची करण्यात आलेली होती. मग आता शेतकरी मित्रांनो, कोणकोणते शेतकरी आता या ठिकाणी कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून लाभार्थी यादीमधून बाहेर इथं निघालेले आहे आणि यादीमध्ये सुद्धा इथं सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आले आहे. यामध्ये जसं की तुम्ही शेती पिकासाठी जर कर्ज काढून ठेवले असेल तर या कर्जमाफीचा फायदा आता अनेक शेतकऱ्यांना होणार आहे. आणि जसं की नेमकं त्याचे म्हणजेच शेतकरी इथं गैरमार्गाने त्या ठिकाणी कर्जमाफीची वाट बघत असले बसलेले होते. आता कर्जमाफीचा त्यांना लाभार्थी असून यादी म्हणून त्यांचं नाव इथं काढलं जाणार आहे. अशा पद्धतीने सरकारने पाच अटी या ठिकाणी ठेवलेल्या आहे. आता ह्या अटी कोणत्या असणार आहे, पात्रता शेतकऱ्यांच्या आता चेक केलेल्या आहे, तर काही शेतकऱ्यांची इथं चौकशी आता सध्याला सुरू झालेली आहे. आता त्यानुसार राज्यातील जसं की असंख्य शेतकरी आता या कर्जमाफीच्या यादीतून बाहेर काढले जाणार आहे. यामध्ये तुमचं नाव आहे का हे कसं चेक करायचं आहे, तर यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओला बघावं लागणार आहे. आणि चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना अर्जंट तातडीची सूचना सरकारच्या माध्यमातून आली आहे. येत्या आठ दिवसाच्या आतमध्ये कर्जमाफी तुमची होणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी आता समोर आली आहे. परंतु या पाच प्रकारच्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीला अजिबात फायदा होणार नाही असं सांगितलं आहे. त्यांचे कर्ज इथं माफ होणार नाही असं स्पष्टपणे सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलं आहे. यामुळे या पाच प्रकारचे शेतकरी नेमकं कोणकोणते आहेत, या पाच प्रकारच्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये तुम्ही आहात का, हे शेतकरी मित्रांनो तुम्ही जर असाल तर कर्जमाफी सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार नाही असं या ठिकाणी आता सांगण्यात आलं आहे. तसेच आठ दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी जी करण्यात येणार आहे त्यासाठी सरकार आता तुम्हाला इथं कागदपत्रे देखील जमा करावं लागणार आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर ती कागदपत्रे नेमकी कोणकोणती सादर करावी लागणार आहेत, जर तुम्ही योग्य आणि व्यवस्थित कागदपत्रे इथं सरकारला सादर केली तर तुमचे कर्ज हे जास्तीत जास्त माफ होण्याची शक्यता आहे.
त्यामुळे नेमकं योग्य आणि व्यवस्थित कागदपत्रे या कर्जमाफीसाठी कोणकोणते सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलेलं आहे ते देखील बघा. नेमकं कोणते कागदपत्रे तुम्हाला सरकारला इथं द्यावं लागणार आहे, कोणते पाच प्रकारचे शेतकरी या कर्जमाफीपासून वंचित राहणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी बघणार आहोत. आता बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सर्व शेतकऱ्यांना आता सांगण्यात आलं की जी ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये पिवळे व केसरी राशन कार्ड आहे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही शंभर टक्के आता करण्यात येणार आहे. सरकारने स्पष्टपणे आता सांगितलेलं आहे की तुमच्या घरामध्ये जर पिवळे व केसरी राशन कार्ड जर असेल आणि गरीब आणि गरजू शेतकऱ्यांना दिलेले आहे ते जसं की तुमच्याकडे पिवळे व केसरी राशन कार्ड नसेल तर तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार नाही. बघा कोणत्या कोणत्या पाच प्रकारच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात येणार नाही, लक्ष देऊन बघा. तुम्हाला जर तुमच्या जसे की कडे पिवळे व केसरी राशन कार्ड नसेल तर तुम्हाला यामधून वगळले जाणार आहे, कारण सरकारच्या माध्यमातून इथं स्पष्टपणे सांगण्यात आलं की सरसकट कर्जमाफी करण्यात येणार नाही, तुमची चौकशी करूनच ही कर्जमाफी करण्यात येणार आहे असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुमची चौकशी आता पूर्णपणे झालेली आहे का हे महत्त्वाचं वीस बँके जसं की सरकारने जाणून चौकशी केलेली आहे. नेमकं सरकारने इथे किती कर्ज काढले, ते कर्ज कोणत्या जसं की सालापासून इथं म्हणजेच कोणत्या वर्षापासून काढलं असेल, म्हणजेच इथं दोन हजार वीसला कर्ज तुम्ही काढलं असेल की दोन हजार पंधराला नेमकं बँकेतून कर्ज काढलं असेल, नेमकं कर्ज तुम्ही कोणत्या वर्षी काढलं आहे याची चौकशी आता सरकारने केली आहे. आणि आतापर्यंत थकीत कर्ज तुम्ही किती त्या ठिकाणी इथं बँकेला भरला आहे सुद्धा याची देखील सर सरकारच्या माध्यमातून इथं आता चौकशी करण्यात आली आहे. इथं सुरुवात देखील सरकारने केली आहे. काही शेतकऱ्यांची चौकशी या ठिकाणी केलेली आहे. त्यामध्ये आता पाच प्रकारचे शेतकरी आता बाहेर काढले गेले आहे. मग हे बाहेर काढलेले जे शेतकरी आहेत ती शेतकरी कोणकोणते आहेत, या शेतकऱ्यांच्या पाच प्रकारचे इथं शेतकरी बाहेर काढले आहे, त्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये तुमचा नंबर लागला का? जर या पाच प्रकारच्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये जर तुमचा नंबर लागला तर या शेतकरी कर्जमाफी योजना दोन हजार पंचवीसच्या यादीमध्ये तुम्हाला इथून पुढे आता ठेवलं जाणार नाही, तर असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे सरकार आता तुमची चौकशी इथं नेमकं काय करणार आहे, तसेच कोणकोणती इथं कागदपत्रे सरकारला तुम्हाला जमा करावे लागणार आहे. आता या बारा जिल्ह्यांमध्ये चौकशी करण्याला इथं सुरुवात झालेली आहे. जसं की उरलेल्या चोवीस जिल्ह्यांमध्ये जी चौकशी करणे आता त्या ठिकाणी बाकी राहिलेलं आहे. मग तुम्हाला जास्तीत जास्त कर्जमाफी होण्यासाठी नेमकं तुम्हाला काय करावं लागणार आहे, सरकारला काय कागदपत्रे देखील सादर करावे लागणार आहे, म्हणजेच इथं मग ती कागदपत्रे नेमके कोणकोणते आहेत. तर आता बघा जास्तीत जास्त कर्जमाफीचा फायदा होण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करावं लागणार आहे, जेणेकरून इथं सरकार तुमची जास्त जास्तीत जास्त कर्जमाफी करेल, याची सुद्धा सोपी आयडिया तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आणलेली आहे. तर बघा शेती पिकासाठी कोणतीही बँकेकडून जर तुम्ही या ठिकाणी कर्ज काढलं असेल तर त्या ठिकाणी तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आता शेतकरी मित्रांनो आलेली आहे. येत्या आठ दिवसांमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार आहे. काही शेतकऱ्यांची फक्त पन्नास हजार रुपयापर्यंतचं कर्जमाफ येणार आहे.
तर काही शेतकऱ्यांची इथे एक लाख रुपयापर्यंतचं कर्जमाफ येण्याची इथं यादीत नाव आलेलं आहे. तर काही शेतकऱ्यांचे इथं अगदी दोन लाख रुपयापर्यंतचं कर्जमाफ सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. परंतु यामध्ये एक वाईट बातमी अशी आहे, या पाच प्रकारच्या शेतकऱ्यांचा इथं कर्जमाफी लाभार्थी यादीतून बाहेर आता काढलं जाणार आहे त्यांचं नाव. तर पाच प्रकारचे शेतकरी कोणकोणते आहेत, यामध्ये चार नंबरचा जसं की इथं श शेतकऱ्यांचा जो प्रकार आहे तो त्या ठिकाणी नवीन अटी आता सरकारच्या माध्यमातून लावलेली आहे. आता या अटीनुसार शेतकऱ्यांची चौकशी करून त्यांना बाहेर काढलं जाणार आहे. त्यामुळे इथं बघा, इथं जसं की प्रत्येक पॉईंट या पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. जर या वीस बँकेतून तुम्ही कर्ज काढलं असेल तर तुमची चौकशी सरकारच्या माध्यमातून आता सुरू करण्यात येणार आहे. मग ते वीस बँके नेमकं कोणते आहेत, सविस्तरपणे वीस बँकेची नाव बघा. आणि या बघा, जसं की सांगितल्याप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला अशा प्रकारची जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असते. जसे की तुमची जर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असेल तर तुमचं कर्ज ते सरकारच्या माध्यमातून माफ करण्यात येणार आहे. कोटक महिंद्रा बँकेमध्ये कर्ज काढलं असेल तर तुमचं इथं माफ करण्यात येणार आहे. I C I बँकमध्ये जर तुम्ही कर्ज काढून ठेवलं असेल तर तुमचं कर्ज इथं माफ करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, किक्स बँकमध्ये इथं जसं की तुम्ही कर्ज काढून ठेवलं असेल तर तुमचं इथं कर्ज माफ करण्यात येणार आहे. त्यानंतर एच डी एफ सी बँकेमध्ये जर तुम्ही कर्ज काढून ठेवलं असेल तर सरकारच्या माध्यमातून माफ करण्यात येण्याचं देखील भरपूर इथं शेतकऱ्यांची आता कर्ज काढलेलं आहे त्या बँकेमधून ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रातील बँक ऑफ जसं की महाराष्ट्र या बँकेतील जर तुम्ही कर्ज काढले असेल तर माफ करण्यात येणार आहे. युनियन बँक ऑफ जसं की त्या बँकेमधले जर का तुम्ही कर्ज काढले असेल तर ते देखील माफ करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, बँक ऑफ इंडिया बँकेमध्ये सुद्धा भरपूर शेतकऱ्यांनी कर्ज काढून ठेवलेलं आहे, तुमचं सुद्धा माफ करण्यात येणार आहे. इथं पोस्टात जर तुम्ही खातं उघडून ठेवले असेल आणि शेती पिकासाठी जर तुम्ही कर्ज काढलं असेल तर तुमचं सुद्धा माफ करण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, बँक ऑफ बडोदा, तर बँक ऑफ बडोदामधून सुद्धा तुम्ही कर्ज काढून ठेवलेले असेल तर ते देखील माफ होणार आहे. त्यानंतर बघा, सगळ्यात मोठी बँक म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, नव्वद टक्के शेतकऱ्यांनी खाते उघडून त्या ठिकाणी आता कर्ज काढलं असल्याचं देखील इथं यादीमध्ये इथं सरकारने सांगितलेलं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही या बँकात जर इथं बघितलं तर आता कोणकोणत्या कागदपत्रे तुमच्याकडे सरकारकडून मागू शकते तुम्हाला या ठिकाणी आता सांगण्यात येणार आहे. त्याआधी कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही, कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही याची नवीन सुद्धा सरकारच्या माध्यमातून आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले जाणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमचे उत्पन्न वार्षिक इन्कम टॅक्सपेक्षा जास्त असेल म्हणजेच इन्कम टॅक्सपेक्षा जास्त इथं तुमचं उत्पन्न नसायला पाहिजे, भरमसाठ उत्पन्न असेल म्हणजेच इथं वार्षिक उत्पन्न इन्कम टॅक्स तुम्ही भरत असाल तर तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार नाही असं सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरामध्ये जर कोणी चारचाकी गाडी घेतली असेल तर तुमचं कर्जमाफी या ठिकाणी होणार नाही. म्हणजेच तुमच्या घरामध्ये तुम्ही शेतीसाठी ट्रॅक्टर तुम्ही घेतलं असेल तर ते चालणार आहे, भाड्यासाठी चारचाकी गाडी या ठिकाणी घेतलं असेल तर ते चालणार नाही. परंतु तुम्ही श्रीमंत व्यक्ती असाल, तुम्ही एखादी तीस लाखाची गाडी जर तुम्ही घे-, घेतली असेल, श्रीमंत शेतकरी असाल तर या कर्जमाफीचा तुम्हाला फायदा होणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढची अट सरकारच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलेली आहे. घरामध्ये जसं की रिटायरमेंट झालेले कोणतीही पेन्शनधारक व्यक्ती नसायला, म्हणजे तुमच्या घरात तुम्ही आजी आजोबा तुमचे कोणी, अ, जसं की रिटायरमेंट झालेले रिश्तेदार असेल, म्हणजे सरकारी नोकरी पेन्शनधारक इथं त्यांचा नसावा, घरामध्ये कोणी मध्ये सरकारी सेवेमध्ये गरजू इथं असणारं इथं नसायला पाहिजे. या माध्यमातून सरकारने सांगितलेलं आहे. कर्जमाफीसाठी तुमचं वार्षिक उत्पन्न दहा लाखाच्या वरती नसायला, म्हणजेच तुमचं उत्पन्न इथं पिवळे व केसरी राशन कार्ड वरती नमूद केलं म्हणजेच इथं अडीच लाखापेक्षा आज तुमचं उत्पन्न पाहिजे असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर नेमकं इन्कम असलेलं वार्षिक उत्पन्न जसं की स्पष्टपणे इथं तुमचं उत्पन्न इथं दहा लाखा पाच लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. तुमच्या घरी कोणी सरकारी नोकरीवर नसायला पाहिजे आणि तुमच्या घरी जसं की फोर व्हीलर गाडी नसायला पाहिजे, अशा अटी इथे लावण्यात आलेल्या आहे. बघा, सरकार इथं तुमची सरसकट कर्जमाफी करणार आहे, परंतु तुम्हाला इथं सातबारा उतारा मागू शकतो. त्यानंतर दुसरं कागदपत्र सरकार मागू शकते ते म्हणजेच बँकेचे डिटेल्स त्या ठिकाणी लागणार आहेत. म्हणजेच बँकेमध्ये जर तुम्ही कोणतेही कर्ज घेतलं असेल तर त्या बँकेमध्ये किती लाखापासून म्हणजेच किती सालापासून किती वर्षापासून किती लाखपर्यंत तुम्ही कर्ज घेतले आहे, त्याचा व्याजदर किती भरताय, बँकेकडे जर तुमची यादी चौकशी सरकारच्या माध्यमातून होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुढचं कागदपत्रे मागू शकते म्हणजेच इथं पिवळे व केसरी राशन कार्ड, तुमच्या घरामध्ये जर पिवळे व केसरी राशन कार्ड असेल तर तुम्हाला कर्जमाफी होण्याची इथं कोणतीही अडचण इथं होणार नाही आणि तुमची कर्जमाफी होण्याची शंभर टक्के शक्यता आहे इथं असं स-, सांगण्यात आलेलं आहे. गोरगरीब शेतकऱ्यांचीच कर्जमाफी होऊ शकते आणि ग-, जसे की गरजू शेतकऱ्यांनाच पिवळे व केसरी राशन कार्ड इथं सरकार या ठिकाणी देत असतो, त्यामुळे तुमची इथं कर्जमाफी होणे शक्य इथं पुढं दिसलं आहे. आता पुढचं कागदपत्र आहे बघा, ते म्हणजेच ओळखपत्र. तुम्हाला तुमच्या सरकारच्या माध्यमातून सरकारकडून त्या ठिकाणी ओळखपत्र मागविलं जाऊ शकतो. त्यामध्ये तुमचं आधार कार्ड झेरॉक्स किंवा पॅन कार्ड झेरॉक्स किंवा मतदान ओळखपत्र झेरॉक्स तुम्हाला मागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुमच्याकडे इथं जसं की कागदपत्रे तुम्ही आधीच जमा करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अचानक जरी कागदपत्रे मागविली तर कागदपत्रे इथं जमा करण्याला तुम्हाला वेळ लागणार नाही आणि लवकरच तुम्ही इथं देऊ शकता ते डॉक्युमेंट त्यांना मागितल्याप्रमाणे. तर अशा पद्धतीचे जसं की तुम्हाला डॉक्युमेंट इथं जमा करून ठेवायचे आहे. आणि कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाची अपडेट, नवीन अपडेट जे, अ, आता नवीन येणार आहे ते जर तुम्हाला देखील पाहायचे असेल तर सर्वात आधी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मेन म्हणजे तुमच्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून कर्जमाफी संदर्भातील त्यांना देखील या व्हिडिओच्या माध्यमातून मदत मिळणार. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.